सर्वांना क्रांतिकारक जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मी भगवान ढगे, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मला मिळालेला आहे आणि मी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. सर्व बंधू आणि भगिनींना, सर्व बौद्धजनांना, माता भगिनींना, बालमित्रांना, सगळ्यांना मी नम्रतेचं आवाहन करतो की नांदेड या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणावर ऐतिहासिक अशा बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी जो आंदोलनाचा एक भाग म्हणून महामोर्चाचं आयोजन हे दिनांक 25 मार्च मंगळवारी दुपारी ठीक 12 वाजता हा महामोर्चा नवा मोंढा नांदेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरून निघणार आहे. माझं आपल्या सगळ्यांना नम्रतेचं आवाहन आहे की आपण सगळ्यांनी, अगदी सगळ्यांनी आपले सगळे मतभेद विसरून सगळ्या आंबेडकरी संघटना आणि सर्व रिपाईचे सर्व गट तट यांना सगळ्यांना माझं आवाहन आहे की हा जो मोर्चा आहे हा कुठल्या एका पुढाऱ्याच्या नेतृत्वाखाली न काढता आदरणीय भिक्खू संघ यांच्या नेतृत्वाखाली हा महामोर्चा आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी थोडक्यात संदर्भ सांगू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला 56 साली नागपूर येथे दीक्षाभूमीवरती 5 लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि आपला जो महाबोधी महाविहार आहे, आज तेथील जे ब्राह्मण लोक आहेत, पंडे लोक आहेत, पुजारी लोक आहेत, यांच्या ताब्यामध्ये ते महाविहार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं ते 1950 रोजी अंमलात आलं. मी तर असं म्हणेन की बिहार सरकारने जो कायदा 1950 साली जो काढलेला आहे तो खऱ्या अर्थानं संविधानाच्या कक्षेमध्ये येत नाही आणि म्हणून तो कायदा रद्दबातल ठरवावा आणि तिथे केवळ आणि केवळ बौद्धांच्याच ताब्यात तिथलं महाबोधी विहार दिलं पाहिजे, ही जनचळवळ झाली पाहिजे, अशी देखील आमची सगळ्यांची मागणी आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली महाबोधी महाविहाराच्या संबंधी कायद्याचा मसुदा 1935 साली तयार केला होता, तो आजही पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या त्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. आणि आम्ही जर 56 पूर्वी बौद्ध असतो तर आमच्या बापांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निश्चितच संविधानामध्ये याची तरतूद केली असती, परंतु आम्ही 1956 साली बौद्ध झालो आणि आज आम्हाला जे जाणवतं की जे हिंदू धर्मांचं जे मंदिरं आहेत, त्याचप्रमाणे ख्रिश्चनांचे जे गिरजाघरं आहेत, शिखांचं जे गुरुद्वारा आहे, त्याचप्रमाणे मुस्लिमांचं जे जामा मस्जिद आहे, तर त्या ठिकाणी इतर धर्मियांना कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी स्थान नाही. ज्या त्या धर्माचे मौलवी, त्याचप्रमाणे तिथले ते जे हे ख्रिश्चन जे धर्मगुरू आहेत, त्याचप्रमाणे ते तिथले जे पुजारी आहे, ज्या त्या धर्माचे जिथे जिथे पुजारी आहेत, परंतु आमच्या बौद्धांचं जे जिथं भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली अशा पवित्र स्थळावर ते ब्राह्मण लोक तिथे जे बुद्ध तत्त्वज्ञानाला विरोध आहे तीच तिथं कर्मकांड विधी आणि जे हिंदू धर्माचं आचरण त्या ठिकाणी ते लोक करतात, ही निश्चितच निषेधार्ह बाब आहे. म्हणून केंद्र सरकारने आमची अशी विनंती आहे, केंद्र सरकारने आणि ज्या ज्या जे राज्य सरकार आहेत या सगळ्यांनी या बाबतीमध्ये आमच्या ज्या बौद्धांचं जे विहार आहे ते केवळ बौद्धांच्या ताब्यातच देण्यात यावं आणि तो 1949चा कायदा रद्द करावा, तिथं कुठल्याही पद्धतीचं ब्राह्मण लोकांना स्थान नसावं. या सगळ्या ह्या मागण्या घेऊन आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या महामोर्चाचं आयोजन सगळ्या बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. मी नम्रतेचं आवाहन आपल्याला करतो की आपण या महामोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं आणि हा मोर्चा ऐतिहासिक कसा होईल या दृष्टीने आपण तनमन धनानं सहकार्य करावं अशी मी आपणा सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.